तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे दिव्यांग व्यक्तींना सरळ सेवा भरतीमध्ये 5% आरक्षण दिलेलं आहे, त्याचाच हा gr आहे, तेच आज आपण बघणार आहे. तर तुम्ही इथं समोर बघू शकता, माझ्यासमोर हा एक gr आहे. तर इथं काय म्हटलं आहे, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 अनुसार शासन सरळ सेवा पदभरतीमध्ये दिव्यांग आरक्षण अंमलबजावणीची कार्यपद्धती, म्हणजे दिव्यांगांना आरक्षण कसं असणार, त्याची कार्यपद्धती कशी असणार. जो दिव्यांगांचा व्यक्ती हक्क अधिनियम 2016मध्ये निघाला होता, त्यानुसार दिव्यांगांची पूर्ण आरक्षण कसं असणार तेच आज आपण बघणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन यांच्याकडून हा gr आलेला आहे. सामान्य प्रशासन विभाग यांनी हा gr प्रसारित केलेला आहे. आणि तुम्ही तारीख पण इथं बघू शकता किती आहे इथं, 31 जुलै 2025 या रोजीचा हा gr आहे, म्हणजे कालच हा gr निघालेला आहे, तेच आज आपण बघणार आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, प्रस्तावना इथं दिलेली आहे. आणि तुम्हाला जर मित्रांनो हा gr पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्ही gr हा डाउनलोड करू शकता. आणि समोर मित्रांनो बघा काय म्हटलेलं आहे, आपण डायरेक्ट शासन निर्णय बघूया. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे, दिव्यांग अधिनियम 2016मधील तरतुदीनुसार विविध प्रमाणात दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तींना पद आणि सेवेमध्ये आरक्षणासंदर्भात दिव्यांग व्यक्तीसाठी शासन सेवेत प्रवेशासाठी दिव्यांगत्वाच्या खाली नमूद करण्यात आलेल्या दिव्यांग प्रकारानुसार अ, ब, क साठी प्रत्येकी 1% तसेच गट ड व ई साठी 1 याप्रमाणे एकूण 4% आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. अमध्ये कोण मोडणार, तर मित्रांनो यांनी इथं पण सांगितलं आहे अ, ब, क, ड. तर अमध्ये कोण मोडणार, तर अमध्ये मोडणार आहे अंध, अल्पदृष्टी म्हणजे ब्लाइंड किंवा लो विजन. त्यानंतर ब मध्ये कोण मोडणार आहे, त्यानंतर ब मध्ये कर्णबधिरता अथवा ऐकू येण्याची दुर्लभता हे ब मध्ये मोडणार आहे. त्यानंतर क मध्ये कोण मोडणार आहे, तर अस्थिव्यंगता, मेंदूचा पक्षघात, कुष्ठरोगमुक्त, शारीरिक वाढ घुटणे, आम्ल हस्ताग्रस्त, स्नायुविकृती, नैसर्गिक अंगदोष किंवा मज्जासंस्थेचा त्रास नसलेली मणक्याची विकृती किंवा मणक्याची दुखापत अशा प्रकारचं क मध्ये येणार आहे. त्यानंतर ड मध्ये कोण येणार आहे, तर ड मध्ये बघून घ्या, सग्नमता म्हणजे ऑटिझम, मंदबुद्धी किंवा आकलन क्षमतेची कमतरता म्हणजे मेंटल. त्यानंतर विशिष्ट शिक्षण अक्षमता, स्पीच अँड लर्निंगमध्ये तो डिसेबल असते. त्यानंतर मानसिक आजार, हे व्यक्ती डमध्ये मोडणार आहे. त्यानंतर ईमध्ये कोण मोडणार आहे, तर वरील अ ते ड अंतर्गत नमूद दिव्यांगत्व प्रकारापैकी एकापेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेल्या बहुविकलांगता प्रकारासाठी सुनिश्चित करण्यात आलेल्या पदासाठी पात्र व्यक्ती, यामध्ये कर्णबधीर, दृष्टीहीनता, डीफ अँड ब्लाइंडनेस यांचा समावेश होतो. म्हणजे ईमध्ये कोण मोडणार आहे? तर ईमध्ये अशी व्यक्ती मोडणार आहे ज्यांना एकपेक्षा जास्त disability असणार, असे व्यक्ती ईमध्ये मोडणार आहे. त्यानंतर काय म्हटलं आहे ते पण बघून घ्या मित्रांनो. 2 नंबरचं, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम कलम 2 S इथे नमूद दिव्यांग व्यक्ती पर्सन विथ disability व कलम 2 R येथे नमूद विनिष्ट दिव्यांगत्व बेंचमार्क डिसेबिलिटीमध्ये व्याख्या तसेच संदर्भ क्रमांक 3 इथे नमूद सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाच्या दिनांक 13 सप्टेंबर 2022च्या परिपत्रकामध्ये परिच्छेद क्रमांक 8 इथे नमूद तरतूद विचारात घेता पदोन्नतीच्या प्रमाणे सरळ सेवेत पदभरती कोणताही दिव्यांग उमेदवारास तात्पुरत्या दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या आधारे दिव्यांग आरक्षणाचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे यांनी असं सांगितलं, यांनी पूर्ण कलम वगैरे सांगितले आहे. त्यानंतर असं सांगितलं आहे, 13 सप्टेंबर 2022च्या परिपत्रकामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की जो टेम्पररी डिसेबल असेल त्या दिव्यांग व्यक्तीला यामध्ये कोणताही लाभ घेता येणार नाही, कारण की ते डिसेबल व्यक्ती हे 5 वर्षासाठी असते आणि नोकरी हे आपण 60 किंवा 65 वर्षापर्यंत असते, म्हणून अशा दिव्यांगांना आम्ही लाभ देऊ शकत नाही. त्यानंतर 3 नंबरचं काय म्हणते ते पण बघून घ्या. दिव्यांग लाभ घेऊ इच्छिणाऱ्या व्यक्तींनी सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. निवड प्रक्रियेद्वारे दरम्यान अथवा नियुक्तीच्या दरम्यान तसेच नियुक्तीनंतर अथवा पदोन्नती दरम्यान दिव्यांगत्व संशयास्पद वाटल्यास दिव्यांग प्रमाणपत्राची तपासणी, फेरतपासणी करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्याला राहतील. दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्राबाबत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 इथे नमूद दिनांक 14/9/2018मधील मार्गदर्शन सूचनानुसार कारवाई करावी. म्हणजे यांनी असं सांगितलं आहे, तुम्ही नोकरी करता ते नोकरी सक्षम प्राधिकारी म्हणजे हॉस्पिटलमधून आलं पाहिजे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल म्हणजे तसंच आपलं UDID card. आणि त्यांना जर तुमच्यावर संशय आला का हा बा दिव्यांग नाही, तर ते तुमची डबल तपासणी करणार, यामध्ये असं पण सांगितलं आहे. आणि तो GR तुम्ही 14/9/2018मध्ये हा GR निघाला होता आरोग्य विभागाचा, त्यामध्ये हे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्यानंतर 4 काय म्हटलेलं आहे मित्रांनो ते पण बघा. सरळ सेवेमध्ये 4% आरक्षण देण्यासाठी प्रत्येक शासकीय कार्यालयाने त्यांच्या आस्थापनेवरील नियुक्तीसाठी योग्य ठरवलेली पदाची दिनांक 29/5/2019 रोजीच्या शासन निर्णय परिपत्रक क्रमांक 2 इथे नमूद कार्यपद्धतीनुसार एकूण रिक्त पदे विचारात घेऊन दिव्यांग आरक्षणासाठी पदाची गणना करावी.
तथापि असे करताना प्रत्येक भरती वर्षात 7 रिक्त पदे आल्यास दिव्यांगासाठी एक पद आरक्षित, यानुसार पदाची गणना केल्यास 100 रिक्त पद असल्यास 4 पेक्षा अधिक पदे होण्याची शक्यता विचारात घेतात 7 पदासाठी एक दिव्यांग आरक्षित ठेवावा ही अट रद्द करण्यात येत आहे. म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे की सरळ सेवेमध्ये 4% हे आरक्षित राहणार आहे, पण तुम्ही जो किंवा 100 रिक्त पद असेल तर त्यासाठी 4 जागा होती, हे पद आता हटवण्यात येणार आहे. ते आता आपण समोर बघूया काय म्हणतात. तर सरळ सेवा पद भरतीमध्ये दिव्यांग आरक्षणाची गणना करताना एकूण 100 पद रिक्त पदांच्या 1, 26, 51 व 76 हे बिंदू खालील 4 गटांना दिव्यांग प्रकारानुसार सुनिश्चित करण्यात यावेत. त्यानुसार एकूण 4% एवढे दिव्यांग आरक्षण राहील. कमी प्रकारासाठी पदे सुनिश्चित केली म्हणून आरक्षणाचे एकूण प्रमाण कमी करण्यात येणार नाही. ते पण बघून घ्या आता काय म्हणतात. गट 1 बिंदू क्रमांक 1 ते 25, बिंदू क्रमांक 2 26 ते 50, बिंदू क्रमांक 3 51 ते 75, बिंदू क्रमांक 3 76 ते 100. उक्त गटामध्ये अ, ब, क या विविध दिव्यांग प्रकारासाठी प्रत्येक एक बिंदू आणि ड आणि ई या दिव्यांग प्रकारासाठी एकत्रितपणे एक बिंदू असे दिव्यांग प्रकारानुसार बिंदू आरक्षित करण्यात यावेत. त्यानंतर प्रत्येक शासकीय कार्यालयाचे त्यांच्या आस्थापनेसाठी प्रत्येक वर्गासाठी दिव्यांगासाठी सरळ सेवा व पदोन्नतीसाठी स्वतंत्र 100% बिंदू नामावली स्वतंत्र ठेवावी. तसेच दिनांक 29/5/2029 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 7 येथे नमूद कार्यपद्धती अनुसार यावी. त्यानंतर सरळ सेवा पदभरतीमध्ये दिव्यांग आरक्षणाच्या अनुशेष भरतीने कार्यपद्धतीने संदर्भ क्रमांक 1 रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 8 दिव्यांगासाठी आरक्षित पदे पुढील भरतीसाठी वर्षात ओढणे व अंतर्गत परिवहन पदभरतीसाठी करणे यात खालीलप्रमाणे सुधारणा केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा GR मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देण्यात येणार आहे, तर तिथून जाऊन तुम्ही ही PDF download करू शकता आणि पूर्णपणे वाचून घ्या. तुम्हाला जर यामध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, कारण की व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शांतपणे आणि चांगल्या प्रकारे पहा. जे समजलं नाही ते पण आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि GRची लिंक तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलमध्ये देणारच आहे, तर तुम्ही पूर्ण GR वगैरे वाचून घेजा. आणि तुम्हाला हा GR Maharashtra शासन यांच्या साईटवर पण तुम्हाला अवेलेबल मिळून जाईल आणि यांचा संकेतांक नंबर पण आहे आणि हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित केला आहे आणि हा GR Maharashtra राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने निघालेला आहे. तर मित्रांनो, आणखी जर तुम्हाला यामध्ये काही समजलं नसेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी त्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.